कवठाच्या वड्या कडक आहेत, चवीला आंबट गोड आणि खाण्यासाठी चॉकलेटसारख्या छान लागतात. नमस्कार, Great Marathi Recipes literature and entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कवठाची बर्फी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. कवठाची बर्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक कवठ घेतलं, एक वाटी बारीक केलेला गूळ, एक चमचा साजूक तूप, एक प्लास्टिक पेपर, कवठाचं मिश्रण पसरवण्यासाठी 2 चिमूट मीठ घेतलेलं आहे. कवठाचा गर जर एक वाटी असेल तर 1.25 वाटी गूळ घ्यायचा, कारण कवठ थोडं आंबट असतं. कवठ फोडून घेऊ. या पद्धतीने कवठ फोडून घ्यायचं. कवठ आपण फोडून घेतलं. कवठातला गर काढून घ्यायचा. चमचाने कवठाचं वरचं कव्हर बाजूला करून घेतलं आणि कवठाचा गर काढून घेतला. कवठ जास्त पिकलेलं नाही. कवठ बारीक करून घेऊ. कवठ थोडं कडक असल्याने, जास्त पिकलेलं नसल्याने सुरीने तुकडे करून घेतले आणि आता मिक्सरला बारीक करून घेऊ.
मिक्सरला बारीक करून घेऊ. कवठ मिक्सरला बारीक करून घेतलं. आता कवठाचा गर काढून घ्यायचा. कवठाचा गर मोजून घेऊ. पाऊण वाटी कवठाचा गर आहे आणि एक वाटी गूळ घेतला. गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यात एक चमचा तूप टाकलं. गूळ टाकून घेऊ. एक वाटी गूळ टाकला. यातच आपल्याला कवठाचा गर टाकून घ्यायचा. मंद आणि मध्यम गॅसवर कवठाचा गर शिजवून घ्यायचा. मिश्रण घट्ट होईपर्यंत चाळतच राहायचं. मीठ टाकून घेतलं. बर्फीचं मिश्रण घट्ट होत आलं. मंद आणि मध्यम गॅसवर मिश्रण घट्ट करून घ्यायचं. बर्फीचं मिश्रण पाण्यामध्ये चेक करून पाहायचं. थोडं पाणी घेतलंय मी आणि त्यात थोडं मिश्रण टाकून घेतलं.
पाण्यामध्ये मिश्रण जमा झालं म्हणजे आपलं मिश्रण बर्फीसाठी तयार आहे असं समजायचं. आपल्या मिश्रणाचा गोळा होतो. बर्फीचं मिश्रण तयार आहे. गॅस बंद करू. मिश्रण थोडं गार होऊ द्यायचं. नंतर प्लास्टिक पेपरवर पसरवून घ्यायचं. प्लास्टिक पेपरला आधीच तूप लावून ठेवलं. बर्फीचं मिश्रण थोडं गार झालं. आता प्लास्टिक पेपरवर टाकून घेऊ. थोडा तुपाचा हात लावायचा आणि मिश्रण पसरवून घ्यायचं. वाटीने पसरवलं तरी चालेल किंवा लाटण्याने लाटलं तरी चालेल.
हव्या त्या आकारात वड्या कापून घ्यायच्या. वड्या आपल्या कापून झाल्या. वड्या कापून 5 मिनिट झालेत. आता वड्या काढून घेऊ. याप्रमाणे वड्यांचे तुकडे करून घ्यायचे. वड्या आपण काढून घेऊ. आपल्या बर्फीच्या वड्या तयार आहेत. चॉकलेटसारख्या कडक वड्या तयार होतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.